जटी गंगाधार कंठी नागाचा हार, किती मस्त तुझा शृंगार रे, किती छान तू शिव त्रिपुरार. जटी गंगाधार कंठी नागाचा हार, किती मस्त तुझा शृंगार रे, किती छान तू शिव त्रिपुरार, किती छान तू शिव त्रिपुरार. कपाळी टिळा गळा रुद्राक्ष माळा, तुझ्या ललाटी चंद्र सुंदर फार रे. कपाळी टिळा गळा रुद्राक्ष माळा, तुझ्या ललाटी चंद्र सुंदर फार रे. जटी गंगाधार कंठी नागाचा हार, किती मस्त तुझा शृंगार रे, किती छान तू शिव त्रिपुरार. माथी तिसरा डोळा कंठ तुझा निळा, तुझे तेजोमय रूप सुंदर फार रे. माथी तिसरा डोळा कंठ तुझा निळा, तुझे तेजोमय रूप सुंदर फार रे. जटी गंगाधार कंठी नागाचा हार, किती मस्त तुझा शृंगार रे, किती छान तू शिव त्रिपुरा. कानी कुंडल हाती त्रिशूळ कमंडल, तुझ्या अंगी व्याघ्रांबर सुंदर फार रे. कानी कुंडल हाती त्रिशूळ कमंडल, तुझ्या अंगी व्याघ्रांबर सुंदर फार रे. जटी गंगाधार कंठी नागाचा हार, किती मस्त तुझा शृंगार रे, किती छान तू शिव त्रिपुरा. सावळा रंगान भस्माचे अंग, तुझ्या स्वारीला नंदी सुंदर फार रे. सावळा रंगान भस्माचे अंग, तुझ्या स्वारीला नंदी सुंदर फार रे. जटी गंगाधार कंठी नागाचा हार, किती मस्त तुझा शृंगार रे, किती छान तू शिव त्रिपुरार, किती छान तू शिव त्रिपुरार, किती छान तू शिव त्रिपुरार. धन्यवाद.